नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मनसेचे सुप्रीमो raj thackeray मराठीच्या मुद्द्यावर आज आक्रमक झाले आहेत. raj thackeray मराठीच्या मुद्द्यावर मराठीसाठी मुंबईमध्ये येत्या 6 जुलैला मोठा मोर्चा काढतायत. आज raj ठाकरेंनी पत्रपरिषद घेऊन ही मोठी घोषणा केली आहे. महाराष्ट्राच्या शाळांमध्ये पहिलीपासून, पहिल्या वर्गापासून हिंदी हा तिसरी भाषा म्हणून शिकवायचं सरकारने ठरवलं आहे. याला विरोध होतोय आणि हा विरोध तापत चाललाय. मराठीच्या मुद्द्यावर हे लोक एकत्र येत आहेत. त्यांचं म्हणणं आहे, तिसरी भाषा तुम्ही म्हणता पण ही एक प्रकारे हिंदीची सक्ती आहे, हिंदीची सक्ती आहे, तर ही सक्ती करू नका. कडाडून विरोध होत आहे आणि हिंदीचं सक्ती असे स्वरूप आलेलं आहे. कधी नव्हे ते मराठी नेते, मराठी माणसं या निमित्ताने एकत्र येत आहेत. आणि raj thackeray यांनी या विषयावर आज आक्रमक भूमिका घेऊन 6 जुलैला मुंबईमध्ये गिरगाव मैदानावरून आझाद मैदान असा मोर्चाचं आयोजन केलं आहे. तर raj thackeray म्हणाले की या मोर्चामध्ये कोणताही झेंडा नसेल, कोणताही झेंडा नसेल, म्हणजे raj thackeray झेंडा, raj ठाकरेंचा मोर्चा आहे, raj ठाकरेंनी मोर्चाची घोषणा केली आहे म्हणून मनसेचे झेंडे असतील अशातला भाग नाही. या मोर्चात कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी माणूस हा अजेंडा आहे. अजेंडा एकच मोर्चाचा की मराठी माणूस, मराठी. आणि नेतृत्वही या मोर्चाचं नेतृत्व कोण करेल ना, या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करणार आहे. आता हे आगळ्या वेगळ्या चर्चाचं म्हणजे नेतृत्व मोर्चा मराठी माणसाचा, नेताही मराठी माणूस, राजकीय पक्षांचे झेंडे नसतील असं म्हणतायत raj thackeray. Raj thackeray म्हणतात की आज सकाळी शिक्षण मंत्री राज्याचे दादा भुसे मला भेटले, माझी चर्चा केली त्यांनी. तर सरकारची भूमिका आम्हाला मान्य नाही असं raj thackeray म्हणतात.
राज ठाकरे म्हणतात की बघ, राष्ट्रीय शिक्षण धोरणात, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, त्या पॉलिसीमध्ये महाराष्ट्र सरकार जे महाराष्ट्रात करू पाहत आहे त्याचा उल्लेखच त्या शिक्षण धोरणात नाही आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरणात. म्हणजे त्या शिक्षण धोरणाने राज्यावर हे टाकलेलं आहे की राज्यांनी ते पाहावं, काय शिकवायचं काय नाही वगैरे, म्हणजे राज्यावर ढकललेलं आहे. असं असताना राज्यांनी निर्णय केला पाहिजे, पण राज्य निर्णय का करत नाही आहे? मग हे का जबरदस्ती का करतायत महाराष्ट्र सरकार? अशी राज ठाकरेंची आज भूमिका आहे. राज्यावर जर सोपवलं आहे केंद्राने नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने, की राज्यांनी ते पाहावं, मग राज्य ठरवेल. पण राज्य ठरवायला राज्याने वेगळंच ठरवलं आहे. राज्य म्हणते तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवा पहिलीपासून. आता पहिलीतला मुलगा म्हणजे 6 वर्ष वय त्याचं, 6 वर्ष असेल, 6 वर्षातल्या पोराला किती हिंदी झेपेल वगैरे वगैरे, तो एक प्रश्नच आहे. राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राचं मराठीपण घालवण्याचा, महाराष्ट्राचं मराठीपण घालवण्याचा हा कट आहे. आता राज ठाकरेंनी रणशिंग फुंकलाय आणि त्यात त्यांनी सर्व मराठी माणसांना आवाहन केलं की तुम्ही या आमच्या मोर्चात, मराठीचा हा मोर्चा आहे, कोणत्या पक्षाचा वगैरे म्हणजे मराठीसाठी मोर्चा आहे. गेली काही महिने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू आहे की एकत्र येत आहेत दोन्ही बंधू. या मोर्चाच्या निमित्ताने आता या मोर्चात, कारण दोन्ही भाऊ जे आहेत ते मराठीच्या मुद्द्यावर एकच भूमिका आहे दोघांची, दोघे आग्रही आहेत मराठीसाठी. त्यामुळे या 6 जुलैच्या मोर्चात उद्धव ठाकरे या मोर्चात दिसतात का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू या मोर्चात एकत्र दिसणार का? याची उत्सुकता मराठी माणसांना लागली आहे. तुम्हाला काय वाटते? मराठीच्या निमित्ताने का होईना पण हे दोन भाऊ एकत्र मोर्चात दिसतील का? कॉमेंट करा. नमस्कार.